सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर. मी नम्रता. तर आज आपण बनवणार आहोत मेथीची भाजी. एकदम सोपी पद्धत आहे. तर मेथी मी निवडून धुवून घेतलेली आहे 2-3 वेळा. मी धुताना काय करते, पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकते आणि त्याच्यानंतर मी धुवून घेते. फोडणीसाठी घेतलेलं आहे लसूण, मिरची आणि जिरं. तर पॅनमध्ये घेतलेलं आहे मी 2 चमचा तेल आणि त्याच्यात टाकलेलं आहे जिरं. जिरं तडतडलं की आपल्याला टाकायचं आहे लसूण आणि लसूण टाकला की मिरची टाकायची आणि हे प्रॉपर फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर बघा खरपूस रंग आला आहे आपल्या लसणाला आणि वरून टाकायची आहे मेथी. मेथी थोडी थोडी टाकायची कारण एकदम पॅनमध्ये एवढी मेथी बसत नाही आणि ती नंतर त्याला पाणी सुटलं की ती कमी कमी होत जाते. तर मी मेथी थोडी थोडी टाकत गेली आणि सगळी मेथी टाकल्यानंतर मी झाकण ठेवलं आणि तुम्ही बघू शकता एकदम बारीक मेथी झालेली आहे आणि पाणी पण सुटलं आहे. या मोमेंटला टाकायचं आहे थोडंसं मीठ आणि त्याच्यानंतर झाकण ठेवायचं नाही कारण खूप पाणी सुटतं. मग या मोमेंटला मीठ टाकलं आणि मीठ टाकल्यामुळे तुम्ही बघू शकता पाणी किती सुटलं आहे ते. या टायमिंगला आपल्याला टाकायचं आहे शेंगदाण्याचं कूट. जाडसर शेंगदाण्याचा कूट असेल तर चांगलीच गोष्ट आहे कारण ती छान लागते जाडसर शेंगदाण्याची कूट. तर मी जो अवेलेबल होता तो कूट टाकलेला आहे आणि थोडंसंच कूट टाकायचं, जास्त शेंगदाण्याचं कूट टाकायची गरज नाही, नाहीतर ती शेंगदाण्याची भाजी होईल, बरोबर. तर याच प्रमाणामध्ये स्लो गॅसवर आपल्याला ठेवायचं आहे आणि तशीच भाजी सुकून द्यायची आहे. आणि इथे बघा आपली भाजी प्रॉपर तयार आहे. एकदम साधी आणि सोपी आहे, यालाही जास्त वेळ लागत नाही. तसंही पालेभाजीला जास्त शिजवायला वेळ लागत नाही आणि आपली ही साधी आणि सिंपल मेथीची भाजी तयार आहे. नक्कीच करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching.